नमस्कार, आपण पाहत आहात DNK news. GST कपातीनंतर कार खरेदीदारांना मोठा दिलासा मिळाला आहे. 30 हजारांपासून ते तब्बल 30 लाखांपर्यंतचा फायदा आता ग्राहकांना होणार आहे. वाहन कंपन्यांनी जीएसटी कपातीचा थेट फायदा आपल्या ग्राहकांना देण्यास सुरुवात केली असून यामुळे वाहनांच्या किमतींमध्ये मोठी घट झाली आहे. टाटा Motors, Hyundai Motors, Mahindra and Mahindra, Maruti Suzuki अशा प्रमुख कंपन्यांनी आपापल्या कारच्या किमती कमी केल्या आहेत. खाली दिलेल्या चार्टमध्ये तुम्ही पाहू शकता कोणकोणत्या गाड्यांचे किती किमती कमी झाल्या. ह्युंडाई, टोयोटा 73,000 ते 2,40,000, 65,000 ते 3,49,000. टाटा मोटर्स 75,000 ते 1,55,000. महिंद्रा अँड महिंद्रा 1,27,000 ते 1,56,000. किया मोटर्स 48,000 ते 4,49,000. स्कोडा 63,000 ते 1,19,000. जर तुम्ही गाडी खरेदी करायच्या विचारात असाल तर ही तुमच्यासाठी अगदी योग्य वेळ आली आहे.
भारताच्या आयटीवर नवे संकट. विदेशी कामगार नेमणाऱ्या कंपन्यांवर 25% कर लावण्याचा अमेरिकी खासदाराचा प्रस्ताव. भारतीय कंपन्यांना आपले काम न देण्याचा अमेरिकेचा प्रयत्न. भारतावर 50% टॅरिफ लावल्यानंतर आता ट्रम्प भारताला आणखी फटका देण्याच्या तयारीत आहेत. अमेरिकी IT कंपन्यांनी भारतीय कंपन्यांना आपले काम तसेच नोकऱ्या देऊ नयेत यासाठी अमेरिकेतील सत्ताधारी रिपब्लिकन पक्षाचे सिनेटर बनी मोरेनो यांनी नवा कायदा प्रस्तावित केला आहे. Halting International Relocation of Employment Act म्हणजे हायर ॲक्ट असे या कायद्याचे नाव आहे. अमेरिकी नोकऱ्यांचे परदेशात होणारे स्थलांतर रोखणे हा या कायद्याचा मुख्य उद्देश आहे. हा कायदा लागू झाल्यास काय परिणाम होईल ते पाहू. अमेरिकेत कर वाढल्याने खर्च वाढेल. भारतीय IT कंपन्यांना मिळणाऱ्या प्रोजेक्ट्सची संख्या कमी होईल. आउटसोर्सिंगमधून मिळणारे आर्थिक फायदे घटतील. रोजगार आणि परतीय चलनावर परिणाम होण्याची भीती आहे. भारतीय IT क्षेत्राचे 278 अब्ज डॉलरचे निर्यात उत्पन्न आहे, त्यातील 20% अमेरिकेवर अवलंबून आहे. नवीन कायदा लागू झाल्यास लाखो भारतीय IT व्यावसायिकांच्या रोजगारावर संकट येऊ शकते.
भारताचे 15वे उपराष्ट्रपती आता CP Radhakrishnan. Lok Sabha आणि राज्यसभेतील खासदारांच्या मतदानानंतर उपराष्ट्रपतीपदाचा निकाल जाहीर झाला. एनडीएचे उमेदवार CP Radhakrishnan यांनी मोठ्या फरकाने विजय मिळवत भारताचे 15वे उपराष्ट्रपतीपद पटकावले आहे. राधाकृष्णन यांना एकूण 452 मते मिळाली, तर विरोधकांचे उमेदवार न्यायमूर्ती बी सुदर्शन रेड्डी यांना 300 मते मिळाली.
15 मते अवैध ठरली आणि 14 खासदारांनी मतदानच केले नाही. एकूण 781 खासदारांपैकी 767 जणांनी मतदान केले, त्यापैकी 752 मते वैध ठरली. पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले, CP Radhakrishnan यांनी आयुष्यभर समाजसेवा केली आहे, ते उत्कृष्ट उपराष्ट्रपती ठरतील. तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटले, राधाकृष्णन यांचा विजय हा संपूर्ण देशासाठी आणि महाराष्ट्रासाठी विशेष महत्त्वाचा आहे.
सोने चांदीमध्ये झाली प्रचंड वाढ. 8 महिन्यात सोन्याने 43% तर चांदीने 44% गुंतवणूकदारांना दिला परतावा. दर का वाढले ते पाहूया सविस्तरमध्ये. जगभरात अमेरिका, युरोप आणि आशियाई देशांमध्ये सोन्या चांदीची मोठ्या प्रमाणावर खरेदी सुरू आहे. जागतिक बाजारातील मंदीमुळे गुंतवणूकदारांनी सुरक्षित पर्याय म्हणून सोनं चांदीला जास्त पसंती दिली असून तज्ज्ञांच्या मते दिवाळीपर्यंत सोन्याचे भाव आणखी 15 ते 20 हजार रुपयांनी वाढण्याची शक्यता आहे.